पाथर्डी तालुक्यात रविवारी रात्रीपासून सुरू झालेल्या मुसळधार पावसानं संपूर्ण तालुका हादरून गेलाय. पहाटेपर्यंत कोसळलेल्या जोरदार मुसळधार पावसामुळे शहरासह ग्रामीण भागातील अनेक रस्ते बंद पडले असून नदी नाल्यांना अचानक पूर आल्यानं वाहतुकीची कोंडी निर्माण झाली आहे. गावोगावी पाण्याचा महापूर आल्यानं नागरिकांमध्येही भीतीचं वातावरण पसरलंय. तालुक्यातील अनेक पुलांवरून पाणी वाहत असल्याने सकाळपासून वाहतुकीवर मोठा परिणाम झाला. नागरिकांना कामासाठी घराबाहेर पडणंही कठीण बनलं असून प्रशासनानं तातडीनं सावधगिरीचा इशारा दिला आहे. नदीकाठच्या गावांमधील नागरिकांनी सतर्क राहावे, अनावश्यकपणे घराबाहेर पडू नये असं आवाहन तहसील प्रशासनाकडून करण्यात आलं आहे. घटस्थापनेच्या निमित्तानं मोठ्या संख्येनं भाविक मोहटा देवीच्या दर्शनासाठी निघाले असताना पावसामुळे त्यांना मोठा अडथळा निर्माण झाला. कारेगाव येथील नदीवरील पूल मुसळधार पावसामुळे तुटला गेल्यानं पाथर्डी कारेगाव मार्गावरील वाहतूक पूर्णपणे बंद झाली आहे. या अडचणीमुळे दर्शनासाठी निघालेल्या भाविकांना रस्त्यातच थांबावं लागलं. पाणी कमी होण्याची प्रतीक्षा करत भाविक रस्त्याच्या कडेला बसून असल्याचं दृश्य पाहायला मिळालं आहे. मोहटादेवी देवस्थान समितीकडूनही भाविकांनी दर्शनासाठी येण्याचा हट्ट धरू नये, सुरक्षितता सर्वात महत्त्वाची असल्याचं आवाहन करण्यात आलंय.
जय माताजी. मी वैभव रंगनाथ साठे, राहणार भिंगार, भिंगार या ठिकाणी राहतो आणि आम्ही सर्व प मित महालक्ष्मी तरुण मंडळाचे कार्यकर्ते आम्ही काल संध्याकाळी चार वाजल्यापासून आईच्या दर्शनासाठी मोठ्या देवीला पायी पायी येत आहोत. आणि ह्या ठिकाणी आल्यानंतर आम्ही पा इथं सकाळी सहा वाजल्यापासून इथं वाट पाहतोय की इथं पुराची परिस्थिती होती. साऱ्या रस संपूर्ण रस्त्याने पाण्याचा प्रवाह, पावसाचा प्रवाह होता. आता इथे पुलावरनं पाणी वाहत आहे आणि प्रशासनही धावपळ करते पाणी क- लवकरात लवकर बाजूला करण्यासाठी. आम्ही आई जगदंबेचं दर्शन घेतल्याशिवाय जाणारच नाही. इथं आम्हाला येऊन आम्ही सकाळी पा इथं स्टॉपला आम्ही सकाळी साडेपाच पावणे सहाला आलेलो आहे. म्हणजे आत्ता दुपारचे साडेबारा वाजलेले आहेत, एक वाजत आलेले असते. इतके वेळ आम्ही इथं बसलेलो आहे.
या पावसामध्ये कारेगाव येथील तुकाराम रामनाथ दहिफळे यांच्या दुकानाचे मोठे नुकसान झाले असून संपूर्ण दुकान पाण्याच्या प्रवाहात वाहून गेलं. तसेच शंकर शेकडे आणि शंकर भाबड या शेतकऱ्यांचे पशुधन वाहून गेले असल्याची दुर्दैवी घटना घडली. अचानकपणे वाढलेल्या पाण्यामुळे गावगावच्या संपर्क रस्त्यांवर वाहतूक बंद पडल्यानं नागरिकांमध्ये मोठी गैरसोय निर्माण झाली. स्थिती हाताळण्यासाठी प्रशासनाकडून सतत लक्ष ठेवलं जात असून पोलीस पावसाळी भागात सतर्कतेने तैनात आहेत. कारेगाव येथे पोलीस कॉन्स्टेबल सुहास गायकवाड, धनराज चाळक, मोहटादेवी देवस्थान कर्मचारी बजरंग तुपे, विकास गोल्हारांसह स्थानिक ग्रामस्थ सकाळपासून मदत आणि बचाव कार्यामध्ये सक्रिय होते.
आज बावीस नऊ दोन हजार पंचवीस नवरात्राचा पहिला दिवस घटस्थापनेचा. या दिवशी दोन वाजल्यापासून जो पाऊस सुरू झाला, अतिवृष्टी, वर इकडं मैंदा, पांगरा, महुरी या डमळवाडी या इकडून जो जो पाऊस झाला अतिवृष्टी, त्यामुळे कारेगाव कारेगाव नदीला एवढा महापूर आला, पूल वाहून गेला आणि त्या झालेल्या नुकसानीमुळे नागरिकांना एवढाही त्रास होऊन राहिला आहे, तरी प्रशासनाने याची दखल घेऊन या नवरात्र उत्सवात हा अर्जंट रस्ता चालू करून द्यावा व बाकीचा जो जो लोकांचा त्रास आहे, या झालेल्या ज्या नुकसानी आहेत सरसकट पंचनामे करावेत. काही काही माणसं तर बेघर झाले अशी अवस्था पाथर्डी तालुक्यात झाली आहे. तरी शासनाने याची लवकरात लवकर दखल घ्यावा अशी विनंती. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सुभाष गैनीनाथ भाबड, माजी सरपंच कारेगाव. मी नदीच्या पुलापासून साधारणतः एक पाचशे फुटाच्या अंतरावर राहायला आहे. माझं किराणा दुकान असून मी रात्रभर जागा आहे. मी माझं जे एक सात बारा दहा त्र्याहत्तरपासून मी एवढं पाणी या नदीला कधीही पाहिलं नाही आणि शेतकऱ्याचं अतोनात नुकसान झालेलं आहे. आणि येणाऱ्या जाणाऱ्या भाविकांसाठी हा रस्ता सकाळी साडे सहा वाजल्यापासून हा रस्ता बंद असून प्रशासनाने त्याची काळजी घ्यावी. हे आमचे पोलीस बंधू आहेत, हे सकाळपासून येथे असून त्यांनी येणाऱ्या जाणाऱ्या लोकांना खूप मदत केलेली आहे. तसेच आमचे नेते भगवानराव दराडे हे पण इथे आलेले आहेत, चंदू शेठ सुद्धा आलेले, आमच्या गावचे माजी सरपंच अशोक दहिफळे, अमोल भाबड सरपंच, हे बरेचसे टीम मोहटा देवीचे कर्मचारी हे हातूनच प्रयत्न करतात. परंतु प्रशासनाने आता हे पुलाचं काम लवकरात लवकर लवकर करून येणाऱ्या जाणाऱ्या भाविकांसाठी त्या रस्त्याचा लवकरात लवकर तयार करावा.
मी माजी सरपंच अशोक कैलास दहिफळे, कारेगाव. आम्ही सकाळी साडेपाच वाजल्यापासून इथे सगळे पुलावर उपस्थित आहेत. भाविक रात्रीपासून इथं झोपून आहेत, काही त्या दुकानामध्ये झोपून आहेत, काही ह्या साईडला. इथं किराणा दुकान होतं, त्याचं पण पाच सहा लाख रुपयाचं नुकसान झालं, ते पूर्ण दुकान वाहून गेलं. त्यानंतर पूल वाहून गेला. कारेगावमध्ये जाण्याचा सगळे मार्ग बंद झाले आहेत. गावचे लोक गावामध्ये, भाविक भाविक इकडच्या बाजूला. तरी प्रशासनाने सकाळ लवकरात लवकर येऊन हा पूल दुरुस्त करावा पाणी कमी झाल्यानंतर. आणि पोलीस प्रशासन पण सकाळपासून इथं हजर आहे, ग्रामस्थ हजर आहेत. काही भाविक म्हणजे पाण्यामध्ये जाता जाता वाचलेत. सकाळपासून सगळं यंत्रणा, देवीचे कर्मचारी, हे सगळे लोक इथं, महसूलचे काही लोक हजर आहेत. पण प्रशासनाने लवकरात लवकर येऊन या पुलांची काळजी घेऊन याची उंची वाढवावी किंवा आता सध्या तातडीने म्हणजे काहीतरी उपाययोजना करून कमीत कमी भाविक तरी जातील अशी व्यवस्था करावी.
प्रशासनाच्या सूचनांचे काटेकोरपणे पालन करावे, पाणी ओसरेपर्यंत सुरक्षित स्थळीच राहावे असं आवाहन महसूल आणि पोलीस प्रशासनाकडून करण्यात आलं आहे. एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी सचिन दिनकर, पाथर्डी.